नमस्कार मंडळी, मी आहे Ganesh, Shri Hanuman dairy farm Solapur. या दोन म्हशी आपले परम मित्र शिंदे सर आले आहेत माढ्यावरून, त्यांच्याशी आपण ओळख करून घेऊया. नमस्कार अं, सर, काय ओळख करून देऊ शकताय?
नमस्कार. आता काय न
अं, सहा महिन्याखाली सरांना दोन म्हशी दिल्या होत्या आपण. अं, आज परत दोन म्हशीची चॉईस करून यांनी घेतलेल्या आहेत. एक सेकंड लॅक्टेशन, एक थर्ड लॅक्टेशन आहे. एक किलो सोळा लिटर आहे, एक किलो पंधरा लिटर दूध आहे. सर, इथलं व्यवहार आणि म्हशीचं कसं तुम्हाला एवढं आवड आहे?
एकदम योग्य आहे, त्यामुळे तर डबल आलो ना न्यायला तुमच्याकडे.
अच्छा, मागच्या दिलेल्या म्हशी पण चांगल्या लागल्या तुम्हाला?
हो, मस्त लागले.
अच्छा, तुम्ही स्वतः आता सध्या काय करताय?
सध्या मी आता या म- मी मुंबई पोलीस झालेलो आहे, पण माझी आवड आहे ह्याच्यामध्ये म्हणून मी आहे.
हां हां. म्हणजे जेवढा छंद तुम्हाला म्हशी संगोपन करण्याचा आहे त्यासाठी तुम्ही आज यांना एवढं सजवून धजून आज म्हशी नेत आहेत.
हो.
सर म्हशी नेण्यासाठी आले, सकाळी म- दूध बघून आज घेऊन जात आहेत. बघू शकताय, एकदम सुंदर रेडे आहेत. अं, तुम्हाला जे हरियाणा मोरामध्ये जे काम करायचं आहे त्यासाठी तुम्हाला मनासारख्या म्हशी मिळाल्या का?
हो, मनासारखे भेटलेत.
रेट वगैरे रिजनेबल रेट आहे.
हो, एकदम रिझनेबल आहे.
सर, तुम्ही आमच्या गोट्यामध्ये आल्याबद्दल तुमचे आभार. तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, बघू शकताय, प्रत्येक शेतकऱ्यांनी खात्रीच्या म्हशी मिळवण्यासाठी आमच्या गोट्यामध्ये येऊन व्हिजिट करून अं, दोन टाइम चार टाइम दूध बघून खात्री करून घेऊ शकताय. थोडा घुमाले बघू शकता, अशा प्रकारच्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर थोड्याच वेळात लोडिंग करणार आहे. ठीक आहे, चढा दे गाडी. ठीक आहे मंडळी, पुन्हा भेटूया. नमस्कार.